वक्फ विधेयक मंजूर. कायदामंत्री किरण रिजिजू यांनी मांडलेल्या वक्फ विधेयक सुधारणेला संसदेने मान्यता दिली आणि दोन्ही सभागृहात ते सहजपणे मंजूर झाले आहे. लोकसभेत मंजूर बाजूने 288 मते पडली तर विरोधात 232 मते पडली. राज्यसभेत 128 ते 95 मतांनी मंजूर झाले. विरोधकांच्या विरोधाला न जुमानता संसदेने हे विधेयक मंजूर केले. आता राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर हे कायद्यात रूपांतरित होईल. किरण रिजिजू यांनी विधेयकाचे फायदे सांगितले. या कायद्याचा उद्देश मुस्लिम महिलांना सक्षम बनवणे आणि सर्व मुस्लिम समुदायांच्या हक्कांचे संरक्षण करणे आहे. हे विधेयक मुस्लिमांच्या विरोधात अजिबात नाही, तर त्यांच्या उन्नतीसाठी आहे. विरोधकांकडून पसरवल्या जाणाऱ्या प्रचारालाही त्यांनी उत्तर देताना म्हणाले की, हे विधेयक गरीब आणि मागासलेल्या मुस्लिम आणि त्यांच्या कुटुंबांच्या विकासाचा मार्ग मोकळा करेल. म्हणूनच त्याला आशा म्हणजेच उम्मीद असे नाव देण्यात आले आहे. Unified Waqf Management Empowerment Efficiency and डेव्हलपमेंटचे पूर्ण रूप देखील वाचून दाखवले. ते म्हणाले की, कोणत्याही परिस्थितीत जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाच्या विकासाबद्दल बोलतात तेव्हा मुस्लिम त्यापेक्षा वेगळे नसतात. रिजिजू यांनी वक्फ बोर्डांवर मनमानी वर्तनाचा आरोप केला आणि सांगितले की, वक्फ दिल्लीतील नगरविकास मंत्रालय आणि दिल्ली विकास प्राधिकरणाच्या 123 मालमत्तांवर दावा करत आहे. उद्या वक्फ संसद भवनावरही दावा करू शकेल, यात काही शंका नाही. यांनी केरळ आणि तामिळनाडूमधील आणखी काही उदाहरणे दिली. यावेळी अमित शाह म्हणाले, वक्फ हा एक अरबी शब्द आहे ज्याचा इतिहास काही हदिसांशी जोडलेला आहे. आज ज्या अर्थाने ते वापरले जाते तो अल्लाहच्या नावाने मालमत्तेचे दान असा आहे. आपल्याला आता जे समजते ते इस्लामचा दुसरा खलिफा उमरच्या काळात अस्तित्वात आले. वक्फ हा एक प्रकारचा धर्मादाय देणगी आहे. यामध्ये व्यक्ती एक पवित्र दान करते. स्वतःच्या वस्तूचे दान करता येते. मी सरकारी मालमत्ता किंवा दुसऱ्या कोणाची मालमत्ता दान करू शकत नाही. ही संपूर्ण चर्चा याच विषयावर आहे.